Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पूजा सावंत आणि सिद्धेश चव्हाण यांचा लग्न सोहळा 28 फेब्रुवारी 2024 रोजी थाटामाटात पार पडला. या दोघांच्या लग्नाला मनोरंजन विश्वातील अनेक सेलिब्रिटींनी खास उपस्थिती लावली होती. लग्नानंतर अभिनेत्रीच्या सध्या आपल्या पतीबरोबर ऑस्ट्रेलियामध्ये एकत्र वेळ घालवत आहे. आज लग्नाला 1 महिना पूर्ण झाल्याने पूजाने सोशल मीडियावर खास व्हिडिओ शेअर केला आहे. पूजा सावंतच्या लग्नात मेहंदी, हळद, ग्रहमख असे सगळे विधी करण्यात आले होते. याचे फोटो अभिनेत्रीने यापूर्वी इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. या सगळ्या विधींसाठी पूजाने खास लुक केला होता. मात्र तिने नुकत्याच शेअर केलेल्या एका व्हिडिओने सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. लग्नाला 1 महिना पूर्ण झाल्यामुळे पूजाने तिच्या लग्नातील अनसीन व्हिडिओ चाहत्यांबरोबर शेअर केले आहे. पूजाने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये तिच्या लग्नातील वरमाला, कन्यादान, सात फेरे हे विधी पाहायला मिळत आहेत. लग्न झाल्यावर अभिनेत्रीच्या आईला अश्रू अनावर झाले होते. यावेळी प्रार्थना बेहेरे आणि सुखदा खांडेकर यांनी पूजाच्या आईला धीर दिल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. याशिवाय पूजाचे वडील आणि दोन्ही भावंडांनी देखील प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला. त्यानंतर ताईची पाठवणी करताना रुचिरा आणि श्रेयस भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. सध्या या व्हिडिओवर नेटकरी कौतुकाचा वर्षाव करतायत. आज मी पुन्हा रडले, खूप सुंदर व्हिडिओ अशी कमेंट यावर पूजाची बहीण रुचिरा सावंतने या व्हिडिओवर केली आहे. अवघ्या काही मिनिटांमध्ये पूजाच्या लग्नातील हा गोड व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला आहे. दरम्यान यांच्या लव्ह स्टोरीबद्दल सांगायचं झालं तर पूजा आणि सिद्धेश यांचं लग्न अरेंज मॅरेज पद्धतीत जमलं आहे. तिचा पती कामानिमित्त ऑस्ट्रेलियात असतो. नुकताच दोघांनी होळी हा लग्नानंतरचा पहिला सण एकत्र साजरा केला.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.